महाराज की जय. पंढरीनाथ भगवान, राजा रामचंद्र भगवान, कपिवर्य महारुद्र हनुमान, सद्गुरु मोतीराम महाराज की जय.
भगवान की जय. रामचंद्र भगवान की जय. रुद्र हनुमान की जय.
श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. देखोन भरत प्रेमासी नमन करो निया वेगेसी सांगावया राम कथेसी प्रेम कपीसी अनिवार.
मनोजव मारुततुल्य वेगम जितेंद्रियं बुद्धिमत्ता वरिष्ठं वातात्मजवानरायुतमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपदेय. जयंती केली स्मरण होई सकळ विदेचे अधिकरण हेची बंधू श्रीचरण श्री गुरुचे ते नमस्कारुणी. आता असो गौरीपुत्र गजानन कौशल्यापुत्र रघुनंदन शांती ब्रह्म पैठण निवासी नात्राय जमले श्रेष्ठ सज्जन मायबापांच्या साष्टांग दंडवत घालून दयाघन पांडुरंग परमात्म्याचा अथांग कृपा आशीर्वादानं साधू संतांच्या अपदस्पर्शानं पावन नगरी मौजा मुक्कामी रेनकापूर या गावी भगवान प्रभू रामचंद्राची चरित्र गाथा अर्थात हरिवंश पुराण भावार्थ रामायण युद्धकांडातील अठ्ठेचाळीसावा प्रसंग शक्ती प्रसंगातील सहावा अध्याय. भगवान परमात्मा ज्या प्रकारच्या बुद्धीला चालना देतील त्या प्रकारचं यथामती यथावकाश बोलण्याचा प्रयत्न करू. गोड चरित्र आहे. राजऋषी भरतीचं त्या ठिकाणी प्रेम पाहिलं आणि मारुत्र्याच्या मनामध्ये भगवान प्रभू रामचंद्राची चरित्र गाथा सांगण्याचा उत्साह आल्हाद निर्माण झाला. काही काही कथा सांगितलं सांगते महाराज.
आम्हा निचय मनिया स्वरामानुभवनिया जगे राम रूप देखणे
बरं, हो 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 बरं.
परतु लंघन केवी घड्या.
मारुत्र्याच्या मनाची अवस्था आहे मला जे जे दृष्टीचे देखीचे भूत त्यासी मानिजे भगवंत हा भक्तियोग निश्चित जाणवाजा. भक्तीचा मार्ग आहे. जळी स्थळी विठ्ठल भरला रिता ठाव कोटी नाही उरला ही अवस्था असल्यामुळं
बंद धाकटा रामाचा
बर
तुया महाराम साचा केवी उलंगया जीवाचा लावीन कथेचा अन्वय.
हो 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 याच्या पुढचं नातं जाऊन सांगितलं या ठिकाणी बाबा राजऋषी भरत त्या ठिकाणी देवाचे बंधू आहेत आणि देव माझा गुरु आहे आणि गुरुचे बंधू माझे माझे गुरुच, मग यांच्या शब्दाचं उल्लंघन कसं करावं अशा प्रकारचा भाव आहे.
भरता एक सावधान
हो हो हो
चित्रकुटी रघुनंदन
बर
देव तुम्हा समाधान
बर
उठारे गमन मांडले.
मारुत्र्यानं कथा सांगायला सुरुवात केली. राजऋषी भरजीला महाराज कथा सांगतो म्हणजे या ठिकाणी तुम्ही ध्यान देऊन ऐका. चित्रकूट पर्वताच्या ठिकाणी देवाची आणि तुमची भेट झाली. भेट झाल्याच्या नंतर तुम्ही पाठीमागाले, देव पुढे गेले. गेल्याच्या नंतर
हे गणागतीची भेटी सांगनिया गोटी चर भंगरोसी जगजेटी उठावोटी उधरीला.
हो हो अगस्त ऋषीची भेट झाली. शृंग ऋषीचं दर्शन घेतलं. घेतल्याच्या नंतर
हे विराजोनी आडवा सीता उचलून घेते तवा रामे करोनी बाण लावा महाबाहो मारिला.
विराट नावाचा दैत्य आला आणि आल्याच्या नंतर सीताई साहेबाला घेऊन जात असताना देवाने त्यांना मारलं. मारल्याच्या नंतर
जटाय सखे पल्ले येऊन पंचवटीस राहिले आश्रम मनोरम रचले राखण ठेवले जटायोसिया.
अहो देवाचं माणसासोबत सख्याचं नातं जुळून यात काही मोठी गोष्ट नाही. माणसानं माणसासारखं वागावं, माणसा धर्म आहे. पण देवाचं जटायू नावाचा पक्षी आहे. दोन पक्षासोबत देवाचं जमलं. एक पहिला पक्षी आहे गरुड. म्हणून साधू संतांनी सांगितलं, गरुडाची पायी ठेवी वेळोवेळा डोही, वेगे आणावा तो हरी, मज दिना ते उद्धरी. मी दिन आहे. दिन या शब्दाचा अर्थ आहे गरीब. दुसरा दिन या शब्दाचा अर्थ आहे दिवस. तिसरा दिन या शब्दाचा अर्थ आहे परमार्थामध्ये परमार्थिक साधना केल्याच्या नंतर परमार्थिक यश प्राप्त होत नाही. म्हणून हातबल झालेला जीव. म्हणून तुकोबाराय सांगतात, मी दिनानंतर अनाथ.
करिता बनियाराची सौमित्र मारले शंभराची झुरपण कामाता होत अशी लक्ष्मणाची चळवाली सौमित्र केले विंदान सवेक्त श्री नाकका खर दुषे मागे रे चरण राम लक्ष्मण मारावया.
सांब नावाचा दैत्य त्या ठिकाणी लक्ष्मणाकडून मारला गेला. सुपर्ण त्या ठिकाणी लक्ष्मणा छळाली आल्याच्या नंतर
चौदा सहस्र रक्षगणा त्रिसराने कर दोषण श्रीराम लक्ष्मण आपण
बर हो हो
दारुण रण कर आले.
खर दूषण त्रिशरा तिघ एकत्रित आल्याच्या नंतर तिघांनी चौदा हजार सैन्य घेतलं आणि देवासोबत युद्ध करायला आल्याच्या नंतर
एक वेळी राम्या पण मारले न लागता मुक्त जन मुक्त लागता क्षण मुक्त करण जन स्थान तिजा दान तिजला ऐकण्याचे मात तळमळीला कानात सीता हरणा शोध छळणार कर आला.
देवानं युद्धाला सुरुवात केली महाराज. चौदा हजार त्या ठिकाणी राक्षस मारल्या गेले आणि जी काही जमीन होती ती देव आपण आपल्या हाताने दान दिलेली आहे.
प्रगळे तिथला मारी तासिया सीता देखता उल्हासिया पळता मागे कांचोळीची
हो बर हो हो.
श्रीराम त्यासी मारू गेला.
लगेच ही अवस्था त्या ठिकाणी सुपर्णखेला सहन झाली नाही. सुपर्णखेची विटंबना केल्याच्या नंतर धावत त्या ठिकाणी मौन करीत त्या ठिकाणी सीता सुपर्णखा लंकेमध्ये गेली. दादा सांगितलं, दादा काही सांगावं, वनामध्ये सुंदर स्त्री आहे, मला वाटायला ती तुमची पत्नी असावी, राजाची राणी असावी. लगेच रावणाने आपल्या मारीच नावाच्या मामाला हरणाचा वेश दिला. दिल्याच्या नंतर
मायेचा मृग निघे बाहेर राम काढून नेला दुरी.
हो हो
जटायू तर गेला वनांतरे
हो बरं.
सीता सुंदरी एकली.
मग सीताई साहेबांनी मायावी मृग पाहिला, मायावी हरण पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर मनामध्ये मोह निर्माण झाला. देवाकडे मागणं केलं, देवा मला वाटायले या हरणाला तुम्ही मारावं, याची कातडी काढावी, मला अंगाला चोळी शिवावी, राहिले याचे तुम्हाला बसायला आसन करावं. स्त्री हट्ट बाल हट्ट पूर्ण करावा लागतो. देव त्या ठिकाणी हरणाच्या पाठीमागे गेले मारायला. जटायू नावाचा पक्षी वनामध्ये गेले. गेल्याच्या नंतर
लक्ष्मण ऐकण्या माया मृग वचन त्याचे करून छल दिला दौडून सीतेने रावण कपटी करी हरिणी जानकी सुंदरी जटायू धावला दलकरी त्याची मारी रावणा.
हो हो लगेच या मायावी त्या ठिकाणी हरणाने आवाज दिला, सीते धाव, लक्ष्मणा धाव, सीते धाव. हे शब्द ऐकू धाव, ऐकाव कोणाला? एक नवल आहे. घरात असणाऱ्या माणसाला शब्द ऐकू अगोदर जावा का बाहेरच्या? मायावी त्या ठिकाणी मृगाने आवाज दिला आणि मायेनं आवाज दिला, बाहेरच्या लक्ष्मणाला न ऐकू जाता मायावी सीतेला ऐकू गेला. ही मायावी सीता आहे बरं. मूळ सीता अगोदरच गुप्त झाली होती. मायावी सीतेला ऐकू गेला. ऐकू गेल्यावर सीतेनं लक्ष्मणाला अपशब्द बोलले आणि त्या ठिकाणी दूर लावलं. मग त्याच संधीमध्ये जोपर्यंत आपण मर्यादामध्ये आहे तोपर्यंत आपल्याला कुणी काही करू शकत नाही. पण मर्यादा त्या ठिकाणी ओलांडली की रावण टपलेला आहेच.
हे राणा रामाला धावना जटायू चेता प्रण कर्मना त्याचे करणे उद्धरणा पुढ्या पण चालिला.
हो हो. संधीचा फायदा घेतला रावणाने, उचलून घेतलं. त्या ठिकाणी पुढे जटायूचं आणि देवाचं रावणाचं युद्ध सुरू झालं. रावणाला त्या ठिकाणी जटायूने जर्जर केलं, दोघांचे वर्म जाणले आणि जटायूचे पंख छाटले गेले. देवाले जटायूचा उद्धार.
आता मुदळा बंदरावर रामेने जबाने तेजला पाठीला व्यंकुटा पंपातीने महावीरामी भेटलो वानर स्वामी मिनला रामचंद्र भाग्य तो राम ते
हो. मग विचार केला महाराज, पंपासुरावर त्या ठिकाणी उद्धार एकमेकांचा झाला आणि मग आमचं भाग्य उदयाला देव आम्हाला भेटले.
वाळी सुग्रीवावर भारे
हो हो हो.
दार राज हेरो धडकरे आमा घालून याय बाहेरी
बरं.
हो हो.
राजकरी किष्किंधे
मग त्या ठिकाणी मारुतीने आपला परिचय करून द्यायला सुरुवात केला. आम्ही त्या ठिकाणी पंपासुरावर राहू लागलो. कशामुळं? किष्किंधेचा राजा सुग्रीव असताना बंधून वालीनं राजा सुग्रीवाचं सगळं हिसकावून घेतलं, घर दार पत्नी गावाच्या बाहेर हाकलून दिलं.
हे शरणाला रामाचे राम कुळाविला माचे मारून वायसे सोगरे वासी तापिले.
आम्ही देवाकडे शरणागती पत्कारली. देव शरणागताला तारून नेणारा हे आमचा उद्धार देवाने केला.
वारीचित युवराजा करून सीता सुद्धीचे एखादा धरकरी पाठविले वदा सांगा ते माझ दिधले.
आम्ही पुढे आलो, सीताई साहेबाचा शोध घ्यायचा ठरवला. अंगदा अंगदाची तुकडी शोध घेऊ लागली. शोध घेतल्याच्या नंतर
सीता सुधी आणली तिहिया मग निघाले लवल आहे.
हो हो बर
कपे सैन्य चालवित पायी
हो हो
दोई बाई रघुराजा.
केली सीता सुधी मुळे रामायण आधी स्वतः कार्य केलं, पण मी कार्य करीत नाही हे संतांचं लक्षण आहे. मारुतीने सीताई साहेबाचा शोध लावला, पण मी केलं म्हणून म्हणले नाही. आपली अवस्था तीच झाली. आपण माझं मिचका मिचका आणि मिचका म्हणल्यामुळे सगळ्या कामाचा झालाय पचका. मारुतीला म्हणू लागले सर्व सीता शोध लागला, कुणा अंगदाच्या तुकडीला यश आला अशा प्रकारचं म्हणणं आहे.
विभीषणाचे कधी रावणाची न मानितो त्याच्या वतनासी
हो
लाता हानी कल्या त्यासे
बर
वाला रामा पाशी पै शरण.
लगेच त्या ठिकाणी एवढा प्रकार घडल्यावर राजा रावणाचा बंधुरा त्या ठिकाणी बिभीषण झाला. राजा रावणाला बराच उपदेश केला हो, बरंच सांगण्याचा प्रयत्न केला, पण पालत्या घड्यावर कितीही पाणी भरा घडा भरल्या जात नाही. कारण विनाशकाले विपरीत बुद्धी ही अवस्था निर्माण झाली आणि सख्या भावाला लाथा मारून गावाच्या बाहेर हाकलून दिलं.
वानर सैन्या प्रेमिता ते पर्व जरित सागरी घाली ती त्वरित हिरा शतो बांधिला करून अलंकार लागा वानर प्रवेशल दोघ वाया गेला वन वस्तू समी अनेक जाळील्या.
मग महाराज नळ नावाचं वानर आहे, नावांनाच्या कृपा आशीर्वादानं देवाच्या कृपेनं सागरावर सेतू बंधनाचं काम केलं.
राक्षसैन्य बहुचाल मरता
हो
कृपा उपजली भगवंता एकाची अपराधता लोका समजता केवी मारू.
बर लंकेमध्ये आल्याच्या नंतर युद्धाला सुरुवात झाली. महाराज युद्धाला सुरुवात झाल्यावर राजा रावणाचं बरंच सैन्य मारल्या गेलं, पण माझा भगवान परमात्मा कृपाळू आहे. कृपाळू कणवाळू भक्ता लागी मोही, गजेंद्राचा धावा केला तो वावी ठाई. देवाच्या मनामध्ये कृपाळूपण निर्माण झालं. देवाने विचार केला, एका रावणाचा अपराध आहे, सगळेला कसं मारू?
हे श्रीराम दीन दयाळ श्रीराम स्वैष्ण्याळ श्रीराम कृपा कल्लोळ प्रणत पाळ श्रीराम राम कृपेचा कोळा राम जीविता जिवाळा राम कृपाळू कृपा कृपाळू कळवळा लोका सकळा देखोने रामे जगाची उत्पत्ती रामे जगाची स्थिती गती रामे जगाची विश्रांती सचिन मुराती श्रीराम.
सर्व जगाला स्थिती गती त्या ठिकाणी विश्रांती देणारा राम आहे, अशा प्रकारचा भाव.
नेरा प्राज केली मारो म्हणून मानिला शिष्टाचार पाठविला अंगद वीरो
हो हो. अति
आते चतुर बोलका.
देवाने विचार केला, निरापराध त्या ठिकाणी निष्पाप जीवाचा हत्या मी का करू, म्हणून त्या ठिकाणी विचार केला आणि माणसाने विचार करावं. माऊली म्हणतात, सारासार विचार करा उठा उठी, नाम धरा कंठी विठोबाचे. विचार केला आणि अति चतुर हुशार अंगदाची शिष्टाईसाठी निवड केली. केल्याच्या नंतर
येणे शिकविला बहुतरी तिन मानत लंकापती मग मांडली युद्ध ख्याती केली शांती राक्षसा.
बरं अंगद हुशार आहे महाराज, चतुर आहे, कारण मुळात देव चतुर आहे. चतुर तो शिरोमणी, गुण लावण्याची खाणी, मुकुट सकळा मणी धन्य तुझी विठोबा. चतुर देवानं ओळखलं आणि बोलकी अंगदाला पाठवल्यावर बरं शिकवलं, पण काही फरक
युद्ध झाले गोराधर मातृप्रसाद महोदर इंद्रजिताज महावीर कुमरे कुमरा मारेले.
बरं काहीच फरक पडला नाही महाराज. सांगितलं तरीही त्या ठिकाणी मग युद्धाला सुरुवात झाली. पुत्र मारले गेले, पौत्र मारले गेले, कुंभकर्ण सारखा भाऊ मारला, इंद्रजिता सारखा मुलगा
महाबाहू कुंभकर्ण उभाजीला विंधोनी बाणा कान कापून थिरकमदान ते दिले.
कुंभकर्ण सारखा बलाढ्य भाऊ त्या ठिकाणी मारला गेला.
पांडुपुत्राचे दुःख भारे आय दाईमुखी शंख करियाय रावणा दुर्दशा थोरी सुरासुरी धाक त्याचा.
हो हो बरं. सूर आणि असुर सगळ्यांना ज्याचा धाक आहे तो त्या ठिकाणी राजा रावण आपल्या जवळचे त्या ठिकाणी आप्तस्त्री निघून गेल्यामुळं दुःख झालं झाल्याच्या नंतर
दुःखे आरंभला बहुत
बरा
आतुर बलिहार रघुनाथ
हो हो हो
माझे काही न तले मत दात खात कर करा.
दुःख व्यक्त झालं त्या ठिकाणी, हातपाय त्या ठिकाणी थंडगार पडले, काय करावं काही कळना. आले गेल्यावर उगं त्या ठिकाणी डोळे गरगर गरगर फिरवायचे, दाता कर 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 खायचे. देव आतुरबळी आहे म्हणले बाबा माझ्या देवापुढे काही चालत नाही असा विचार आहे.
आज वीर कुंभकर्ण राम विंधोनी बाण इंद्रजित महावीर दारुण सौमित्र दान निवटला प्रगण मारिले आगवे सैन्य सेनानी गेले जीवे एकले म्या काय करावे रणी नागवे रघुनाथ.
बरं. देवानं मला युद्धामध्ये नागवं केलं, बंधू मारला गेला. जो इंद्रजित नावाचा मुलगा होता तेहतीस कोटी देवाला धाक होता, तोही त्या ठिकाणी लक्ष्मणाने मारला. नेमकं मी एकट्यानं काही करावं?
दात करकरा खात डोळे गरगरा भोवंडित रागे दोन्ही हात रेत
हो बरं,
शक्ती अद्भुत उचलली.
काही चलन गेलो महाराज, आपली अवस्था तशीच होती. जेव्हा काही चलत नाही ना माणूस म्हणते होईना काही, आणि जीवाची नाही होत काही नाही हो. उगाच आकाशाकडे पाहते, पाऊस पडेल का, ढगाळ वातावरण दिसायले, पाऊस पडेल का, पाऊस पडेल का, आपल्या हातचं आहे का? तशा प्रकारचा विचार आहे महाराज. काहीच कळना गेल्यावर रागाच्या भरामध्ये ब्रह्मशक्ती घेतली, हातामध्ये घेतल्याच्या नंतर
हे शरणांगता मारो आपण त्या कारणे सांगितले पण लक्ष्मण अभिभीषण शक्ती दान आणि तलिया.
शरणागताला आपण मारू असा विचार केल्याच्या नंतर
वेगे लक्ष्मण गा धाविनला पाठी शरणांगत घातला सतदा शक्तीचे दोन ठेला गाला दादूला सौमित्र.
हो हो विभीषणाला मारण्याचा प्रयत्न केला केला पण गाडा दादूला लक्ष्मण भैया समोर आले. आल्याच्या नंतर
मंत्री खेळल्या तिने गती परतता नाही मागती आईचे विचारून तिथे आली का कळती सौमित्रा माझ खेळल्या अभिमंत्रण क्षण माझ्या अंगावर मागे सरता रावण दंड संपूर्ण मद करीला.
हो हो लोखंडाच्या बाणानं ब्रह्मशक्तीच्या बाणाने त्या ठिकाणी लक्ष्मणाला प्रार्थना केली, दादा मी मंत्राने खेळलेला आहे, माझं अंगवन काही नाही. माऊली म्हणतात ना, बांधल्या खुंट्याशी धेनुचे चरणे तैसे आम्हा केले नारायणे. आमचा अधिकार नाही, पाठीमागे गेले तर मालक शिक्षा लाईल, तुम्ही त्या ठिकाणी शरणागताला तारुण्या अशी प्रार्थना केल्याच्या नंतर
म्हणून तुझ मी आले शरण्या तो शरणांगता शरण्या
हो हो
नुपेक्षा मज लागून
बरोबर
कन्या पूर्ण मी तुझी.
शरणागतली महाराज, शरणागती घ्यावं. आपलं हीच भानगड झाली, आपल्याला लहानपण घ्यावंच वाटणार हे का नाही? माऊली म्हणतात लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मार. लहानपण घेतलं, लेकराचं लेकीचं नातं जोडलं, नातं जोडल्याच्या नंतर
कन्या होणे चरण झाली अत्यंत कृपा आले मित्र चरणांगता माऊली
बरं. हो हो बरं,
अंगीकारिली ब्रह्मशक्ती
लेकीचं नातं जोडल्याबरोबर आपल्या जीवनामध्ये आपल्याकडून किती अपराध होऊ द्या, नुसता अपराध झालाय म्हणा आणि मायबापाच्या पाया पडा, सगळा गुन्हा माफ आहे. पण आपला असं झालं आपल्या पाया पडाच वाटणं, लहानपण घ्यावाच वाटणं, प्रत्येकाला वाटेल मी मोठा मी शहाणा, जो तो म्हणतो मी शहाणा, आणि पैशासाठी माणूस झाला दिवाणा. ही माणसाची अवस्था आहे.
कन्या झाली उपजनक तिची अंगीकारी तो जो मित्र अत्यंत कृपा भरित आराधित निजर दैया.
बरं, कितीही अपराध मोठा असला तर थारा देणारे मायबापाचं अंतकरण आहे.
जरी उपेक्षी येते तरी जगी वैनोपाची ब्रह्मवरदे शक्ती सुब्रह्मणा महाचिनित पूज दिज तनुपेक्षिता पूर्ण पद बसले माता वजरे जरी चरणांगता तरी अनार्थ माधारी पडी जया.
हो, इकडे ज्याचं मन आणि लक्ष एकत्रित आहे असा तो लक्ष्मण. आपलं लक्षही एकत्रित राहत नाही, मनाचा तो पत्ताच नाही, है का नाही? माऊली म्हणतात लक्ष लावणी राहा गोविंदी, देवाकडे लक्ष लावा, किंवा माझे मन लागो तुझे पाही, राहो ऐसे करी काही. आपलं मन स्थिर राहत नाही. लक्ष्मणाने विचार केला, केल्याच्या नंतर
जे जाता शरणागत प्राण रघुनाथ सुग्रीवादी कपी समात प्राणनिधित सांडितीला.
बरं हो, माझ्या लक्ष्मणाने विचार केला, मी जर या ब्रह्मशक्तीला हृदयामध्ये थारा नाही देऊ आणि बिभीषणाच्या ठिकाणी शक्ती लागल्यावर बिभीषणाचा प्राण वाचणार नाही, पाठीमागा जीव प्राण ठेवणार नाही.
मग माझे जिने काय व्रथा भूमेची भार होया चुकवावया सकळा पाय
हो हो हो,
जीव पाहे विनटलाय.
एवढं जर माझ्यानं काम होत नसेल तर म्हणले मी भुईला खायला काळन भुईला भार आहे म्हणले, जन्माला येऊन काय उपयोग आहे म्हणले. अशा प्रकारचा विचार केल्याच्या नंतर
संरक्षिता शरणागत सुख वानरा समस्त सुखावेला श्री रघुनाथ सोर समस्त सुखी होती.
प्रत्येकाला सुख ज्यानं भेटल ते काम करेल. कारण का प्रत्येकाला सुखाची अपेक्षा आहे, सुख पाहिजे प्रत्येकाला, सुख नको असं कोणी आहे का? सुख प्रत्येका
माझ्या जीवासाठी उल्हासते ब्रह्मांड कोटी राम विजय सकळ सृष्टी मजसाठी होईल.
एकट्या माझ्यामुळं सगळ्याला आनंद होत असेल ना, देहे जावो अथवा राहो पांडुरंगी दृढ भाव, तुको त्या ठिकाणी अवस्था लक्ष्मणाची.
आयसे विचारण्याची ते
हो हो हो,
पसरले अंगाची वाखाती
बरा
हृदय झेलिले ब्रह्मशक्ती
बरं,
केली ख्याती सुमित्रिया.
अशा प्रकारचा लक्ष्मणाने त्या ठिकाणी निश्चय केला. आणि तुकोबा म्हणतात निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ अंगाची वाखाणती पसारली, आलेला बाण अंगावर स्वीकारला.
हेच भेदता लक्ष्मणा गरजेचे अनादे रावण त्यावर विचारला रघुनंदन धनुष्य बाण सजनिया.
आलेल्या शक्तीच्या बाणाचा अंगाला स्पर्श झाल्याबरोबर इकडे रावणाने विजय घोषित केला.
निर्वाण बाण तत्काळ मारावा रावणा.
वाटलं माझा विजयी झाला, माझा विजयी झाला. देवानं आपल्या हातामध्ये धनुष्य घेतलं आणि रावणावर बाण काढून निघाल्याच्या नंतर रावणाने रणांगणात देवाला पाठ दाखवली, युद्धातून पळून गेले.
हे बळने रावण विजय झाला रघुनंदन
हो हो,
पावला मूर्त्या
बरं.
तव आप तवाय. हे बळवण्या रावण विजय झाला रघुनंदन पावाला लक्ष्मण तो मोर्चा पण देखिला.
अवस्था निर्माण झाली. रावण देव पळकेच्या पाठीमागे लागत नाही आणि रावणाला पक्क माहित होतं मी देवाला पाठ दाखवल्यावर देव माझ्या पाठीमागे लागत नाही, म्हणून रणांगणातून पळ काढला. देव विजयी झाले लक्ष्मणाच्या जवळ आले.
हे बळवण्या अमृताची केली निर्भीयते शक्ती विसर्जन करीत रघुपती
आल्याच्या नंतर बरा बरा
ब्रह्मवचना पुरती राखिली. आ
देव कृपाळू आहे महाराज. देवानं कृपाळू पण दाखवलं आणि जे ब्रह्मशक्तीचा घाव होता शैल्य, तो शैल्य घाव त्रास होणारा देवानं कृपेनं पाहिलं, कृपा दृष्टीने न्याहाळिले, कुलप दाराचे गळाले. या देहरूपी दाराला कुलूप आहे. आशा, मनशा, तृष्णा, भुली, इच्छा, वासना सगळे कुलूप गळून गेले. शक्तीचा घाव शांत झाला. झाल्याच्या नंतर
हे ब्राह्मणाता ते क्रम सर्वता न करी रघुतमा धरिला लोकी एक धर्म
बर
बंधुतमा उठावया.
ब्रह्मदेवाचा मान राखणारे माझे त्या ठिकाणी भगवान आहेत. देवाने विचार केला आपण ब्रह्मदेवाचा त्या ठिकाणी मान राखावा, ब्राह्मण आम्हाला पूजनीय आहेत, म्हणून देवानं लौकिक धर्मबंधू राजाला उठवण्याचा मांडलेला आहे.
बोलावून सुसेन वैद्यराज दुष्टा झाला रघुराज वेगे सांग मज
हो बर हो,
बंधुराज उठवावया.
झोप मारली हो. आता उठवायला ते चला म्हणले तुम्हाला तुमचा नंबर आहे, हे का नाही? म्हणलं हरकत नाही, चला म्हणलं. तशा प्रकारचं देवानं लौकिक धर्म त्या ठिकाणी म्हणला आणि बंधू राजाला उठवण्याचा प्रयत्न सुसेनजी वैद्यराज.
तुझे वैद्य सुबुधी आणि दिव्या औषधी शक्ती बेदली हृदय संधी तेत्रे सुधी विरवाव्या सूर्य उदय न होता पावा लावा औषधी समुदाऊ म्हणून माझ धाडे राम राव महाभाव परेशे मी आलो व्यवतर ओळखे औषधी वार येथे लागो पाय उचल मग डोंगर उपडीला.
बरं, सुसेनजी वैद्यराज वैदिक शास्त्रामध्ये राजपदवी प्राप्त केलेली आहे का नाही? एखादा गायन असेल, गायक असेल त्याला गायनाचार्य म्हणतात. एखादा मृदंग वादक असेल त्याला मृदंग महामेरू म्हणतात. वेदाचा अभ्यास केला असेल तर त्याला वेदांचार्य म्हणतात. आचार्य ही पदवी प्राप्त होती. वेद वैदिक शास्त्रामध्ये ज्यांनी आचार्य पदवी प्राप्त घेतली असे सुसेनजी वैद्यराज.
मारी जाता तो राणीचा तो बाण रामांकित देखून आलो येत तो अद्भुत देखील रामरूपे ब्रह्मरचित बोल बोलिले बोतो ते क्षमा कर रघुनाथ मरकट उद्धत विवेकी
बरं, कोण सांगायले? मारुती राया राजऋषी भरतजीला कथा सांगू लागले नंदीग्रामामध्ये. महाराज मग मला औषधी आणायला वाट लावलं, इथपर्यंत आलो कथा सांगितल्याच्या नंतर.
देखत रामाचे झाला विश्राम मने विसरलो गमन धर्म
बरं, हो,
सर्व सम राम सुख.
पर्वत घेऊन जात असताना राम नामांकित बाण पाहिला आणि देवाच्या नामामुळे मन मोहून गेलं. इथपर्यंत आलो, तुमचा आश्रम पाहिला, माझ्या जन्म मरणाचा गमनाचा मार्गच मी विसरून गेलो.
भक्ती सिद्धांत बोलत तेने लादिला वेदांत सरस्वती चित्त भ्रमित भरतपती ते तेवला सांडून सकळ मचार भरता आश्रम निरंतर बोलते वर्तते एकस्त्र निर्मत्सर रामनामे.
इथे मी एक वर्म पाहिलं त्या ठिकाणी, कोणतं? सर्व पशु पक्षी प्राणी एकमेकाचा मत्सर बाळगतात, पण इथं निर्मत्सर राहिले. हे भक्तीतलं वर्म आहे. कुण्याही जीवाचा न घाव मत्सर,
हे वरिता श्रीरामाचे गुण कपीची नाटले कपी पण हनुमान झाला मोर्चा पण देहाचे भान विसरला देखून कपीच्या अवस्था भरत सल्ला चित्ता श्रीराम गुण कीर्ती ऐकता विस्मी चित्ता होणे मनबुद्धी चित्तवृत्ती अहंकाराचे अंकृती रामे मिळाली नेती ती बायपुराती विसरला.
मन बुद्धी चित्त अहंकार सर्वस्व मारुत्र्याचं कथा सांगताना विसरून गेलं.
अंग झाले रोमांचित वाचा झाली प्रेम सद्गती नेत्री आनंद अश्रुस्रवत भरत मूर्तीत पडेला श्रवण ऐकता श्रीरामचंद्राय भरत लागली योग मुद्रा विसरला तो निद्रा चंद्रा कृपा रघुवीराची असे नाटे देई भान रामरूपे जडला पूर्ण कुंटले बोलत उठले मौन भरत विसरला.
देवाचं चरित्र सांगता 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 मारुतरायाची अवस्था विकृत झाली गेली आणि देवाचं चरित्र मारुतरायाच्या मुखातून ऐकल्यावर भरतजी देहाचं भान विसरून गेले म्हणतात.
भरत विसरला, भरत पण हनुमंत विसरला, हनुमंत पण दोघांची नाटे दोन्ही पण तटस्थ पूर्ण श्रीरामे दोघे विसरले, दोन्ही पण कार्य आठव करी कोण बापक पाळू रघुनंदन. चैतन्य पूर्ण चेतवले जीवन कळा सावध केली, प्राणशक्ती परिचारिली, इंद्र पाठवता झाली, झापडी उघडली नेत्राची.
दोघातलंही दोन्ही पण निघून गेला, आपल्यातलं एकच पण जाईना. माऊली म्हणतात मितूपणाची झाली बोळवण, देखली या चरण वैष्णवाचे, पण बाप कृपाळू भगवान परमात्मा आहे, चैतन्य त्या ठिकाणी जागृत केलेलं आहे.
चित्त चैतन्य ते धरित मन पूर्व संकल आठवित बुद्धी नित्य अंगीकारित राम कार्या साधवा अकस्मात सावध होय मने मत झाले काय उगाचे ते तटस्थाय आठवण होय स्वामी कायदा करो पाहे उडान भरते घातले लोटा.